भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गुरुवर्य पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांना श्रद्धापूर्वक नम्रतापूर्वक अभिवादन. आज आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहात. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय देवराव दादाजी खंदारे, आजच्या या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ॲडव्होकेट जे के नारायणे साहेब, आदरणीय प्रकाशदादा कांबळे, आदरणीय संतोषभाऊ इकलारे, आदरणीय मिलिंददादा सावंत, आदरणीय राजकुमारजी येंगडे साहेब, पूर्णा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष मुकुंदजी भोळे साहेब, सुंदर असा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला असे उत्तम भैयाजी खंदारे, ॲडव्होकेट हर्षवर्धनजी गायकवाड, ज्येष्ठ नामदेवराव राजपूत साहेब, सुंदर असं सूत्रसंचलन जे करत आहेत असे श्रीकांतजी हिवाळे सर, ॲडव्होकेट धम्माजी जोंधळे, प्रवीण कनकुटे, सर्वच बऱ्याच वेळापासून आपण या कार्यक्रमाला सुंदर असं सहकार्य करत असलेले सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांनो, मी जास्त बोलणार नाही. मी त्या दिवशी सुद्धा बोलताना म्हणालो होतो की नामांतरासाठी त्या काळात जी लोक लढली, ज्यांनी आपलं समर्पण दिलं, बलिदान दिलं, जे काय मौल्यवान वेळ होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी त्यांनी व्यतीत केला. मी त्याही दिवशी म्हणलं होतं की त्या काळातले लोक आज जसे शिकलेले लोक आहेत, त्या काळात तसे लोक शिकलेले नव्हते. आजच्या काळामध्ये जशी श्रीमंती आपल्याकडं, त्या काळातल्या लोकांकडे असेल असं मला म्हणता येणार नाही. त्या काळातल्या लोकांना जसं पाहिजे तसं बाबासाहेबांच्या बद्दल जास्त अभ्यास नसताना सुद्धा त्या लोकांनी बाबासाहेबांसाठी कशा पद्धतीनं आपलं बलिदान दिलं, आपलं शौर्य दिलं, कसं धैर्य दाखवलं, हे आजच्या काळातल्या प्रत्येक उपासक उपासिकांनी, तरुण तरुणींनी, प्रत्येक भारतवासियांनी शिकलं पाहिजे. म्हणून निश्चित त्या काळातल्या लोकांचा त्याग, त्या काळातल्या लोकांच्या मनामधला मोठेपणा आज सुद्धा आम्हाला शिकण्यासारखा आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमाला आपण जे काही एकत्रित झालो याच्याबद्दल जी काय चार पाच चार पाच तास झाला आपण चर्चा करीत आहे, एवढ्यामधून जर आपण थोडंसं जरी चिंतन मनन जर या पद्धतीने जर केलं तर निश्चित या कार्यक्रमाला ज्यांनी तन मन धनाने सहकार्य केलं त्या सर्वांच्या वाट्याला यश जाईल, त्यांनी केलेल्या प्रयत्नाला एक चांगल्या प्रकारचं फलित येईल. म्हणून बांधवांनो, आपण सुद्धा एकत्रित होऊन जे त्या काळातल्या लोकांनी लढा केला तसा लढा आपल्या आपल्यात न करता आपल्या प्रगतीसाठी, आपल्या उन्नतीसाठी, आपल्या भविष्यातल्या येणाऱ्या पिढीसाठी एक आदर्श आपण डोळ्यापुढे ठेवून एक चांगली सत्कर्म सत्कार्य आपल्या हातून घडवण्यासाठी आपण सदोदित प्रयत्न करावा, एवढंच आपल्याला या निमित्ताने नमूद करतो. बोलण्यासारखं भरपूर काय, तुम्ही मस्त एवढे बघायला की आता मला बोलूच वाटायला लागलेलं आहे. म्हणून आपण सर्वजण उपस्थित झालात चांगल्या रीतीनं एवढं वयोवृद्ध असताना सुद्धा आमचे जे के नारायण साहेबांनी काय छोटे मोठे प्रसंग सांगितले ते ऐकून अतिशय हृदयामध्ये जाऊन बसणारे ते प्रसंग आहेत. म्हणून आपण तो नामविस्ताराचा जो काही इतिहास असेल, शौर्य दिन भीमा कोरेगावाचा जो काही इतिहास असेल, जी जी माणसं अशा डोळ्यापुढे शौर्याचे धैर्याचे धडे आपल्या डोळ्यापुढे ठेवतात ते ते माणसं आज न उद्या, उद्या न परवा त्यांच्या आयुष्याच्या वाट्याला अशी काय क्रांती येते आणि ती क्रांती घडवून परत एकदा सत्याला खूप मोठं एक जगापुढे आणून ठेवण्यासाठी ते प्रयत्न करीत असतात. म्हणून आपण आदर्शवादी धडे आपल्या डोळ्यापुढे ठेवले पाहिजे, नको ते धडे आपल्या डोळ्यापुढे नसले पाहिजे, हेच मी तुम्हाला कटाक्षाने सांगतो. सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन केलं, आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. आजच्या नामविस्ताराच्या बाबासाहेबांच्या नावासाठी, नामविस्तारासाठी ज्या ज्यांनी आपलं बलिदान दिलं, आपलं जे काही धैर्य शौर्य दिलं, सर्वांच्या प्रती आपल्या सर्वांच्या विद्यमानाने मी खूप खूप अभिवादन करतो आणि आपल्यामधला छोटासा चर्चेचा भाग समाप्त करतो. सर्वांना धन्यवाद.